गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथील पार्थ सचिन मिरगे याने मॉडर्न पॅन्टथलॉन या राष्ट्रीय स्पर्धेत यश मिळवल्यानंतर इजिप्त व ट्रायथलॉन या राष्ट्रीय स्पर्धेत यश मिळवून सौदी अरेबियाला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय मॉडर्न पॅन्टथलॉन व आंतरराष्ट्रीय ट्रायथलॉन स्पर्धेसाठी त्याची निवड झाली. या निवडीबद्दल त्याचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. कोल्हापूरचा पार्थ मिरगे राष्ट्रीय प्रशिक्षक बालाजी केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे बालेवाडी येथील क्रीडा संकुलमध्ये राष्ट्रीय प्रशिक्षण घेत आहे. त्याने काशीपूर, उत्तराखंड येथे आयोजित केलेल्या तेराव्या मॉडर्न पॅन्टथलॉन राष्ट्रीय चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवून इजिप्त येथे होणाऱ्या you I P M दोन हजार चोवीस बायथल आणि ट्रायथल वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी निवड झाली. तसेच पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस अराकोनाम, तमिळनाडू येथे झालेल्या ट्रायथलॉन तेवीस वर्षीय स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवून सौदी अरेबिया येथे होणाऱ्या आशिया ट्रायथलॉन ज्युनियर आणि चॅम्पियनशिपसाठी निवड झाली. या स्पर्धेसाठी आता त्याने जोरदार तयारी सुरू केली असून आपल्या देशाचे नाव उज्ज्वल करण्यासाठी सज्ज असल्याचं म्हटलं आहे. पार्थ मिरगे याने यापूर्वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत अनेक वेळा उत्कृष्ट केलेली कामगिरी, अनेक पदके मिळवलेली आहेत. आता त्याची आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन केलं जात आहे.